नुकत्याच जाहीर झालेल्या 12वी परीक्षेच्या निकालात सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील कुडाळ गावातील 3 अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांनी उल्लेखनीय यश मिळवत सर्वांचं आदर आणि कौतुक मिळवलं आहे. यामध्ये सौ सुवर्णा विनायक पवार 50.83% आणि जयश्री प्रकाश कांबळे 42.50% या दोघी 56 वर्षाच्या असून त्यांनी सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असतानाही 12वी उत्तीर्ण करत एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केलं आहे. मदतनीस सीमा संतोष कारळे यांनीही 42.50% गुण मिळवत यश संपादन केलं आहे. या महिलांनी फेसबुक, इंस्टाग्राम यांसारख्या सोशल मीडियापासून दूर राहून आपलं राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी नव्याने उर्मी निर्माण केली. त्यांनी सिद्ध केलं की शिक्षणासाठी वयाचं कुठलंही बंधन नसतं. आजच्या तरुण पिढीत परीक्षा अपयशाची भीती आणि आत्मविश्वासाच्या अभावामुळे शिक्षणात अडथळे निर्माण होतात. अशावेळी या अंगणवाडी सेविकांनी नोकरी, संसार आणि जबाबदाऱ्या सांभाळत जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर 12वीचे यश मिळवले आहे. त्यांच्या या यशामागे त्यांच्या कुटुंबियांची मोलाची साथ असून या प्रेरणादायी यशामुळे त्यांच्यावर सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. शिक्षणाची आस असलेल्या प्रत्येकासाठी या महिलांचा संघर्ष आणि यश एक दीपस्तंभ ठरत आहे.
माझे नाव सौ सुवर्णा विनायक पवार, मुक्काम पोस्ट कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी एक अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस म्हणून 2001 पासून या पदावर रुजू आहे आणि आत्ता 2010 मध्ये माझे प्रमोशन होऊन मी अंगणवाडी सेविका म्हणून रुजू झालेली आहे. तसेच मला 12वी करायची खूप इच्छा होती, पण आर्थिक परिस्थिती आणि घरच्या मार्गदर्शनामुळे जमत नव्हते मुलाबाळांच्यामुळे. पण आत्ता माझ्या मुलांनी व माझ्या सुनांनी मला खूप सपोर्ट करून व घरच्या सगळ्यांच्या साथीमुळे मी हुमगाव केंद्रामध्ये 12वीचा फॉर्म भरला आणि ती परीक्षा जवळजवळ 4 महिने, दिवाळीमध्ये फॉर्म भरून जवळजवळ 4 महिने आम्ही रोज संध्याकाळी अभ्यास करून, शाळा आणि घर आणि प्रपंच सर्व सांभाळून रोज संध्याकाळी अभ्यास करून 11 वाजेपर्यंत रात्रीचा अभ्यास करत असून शेजारपाजारील मुलांच्याकडून नोट्स इथे घेतल्या आणि तसेच त्या सगळ्यांच्या ह्याच्यावर हुमगाव केंद्राच्या माध्यमातून आपल्या कुडाळ बोर्डमध्ये आम्ही ही परीक्षा दिली व ह्या परीक्षेमध्ये मला 51% मार्क मिळाले. यामुळे मी सर्वांचे आभार मानते. मी 1987 साली 10वीची परीक्षा पास झाले आणि त्यानंतर खूप 35 वर्षाचा गॅप नंतर 35 वर्षाच्या गॅप नंतर मी 12वीची परीक्षा दिली. यावेळेस परीक्षा देताना माझ्या मनात एक धाकधूक होती की मी पास होते का नाही, किंवा खूप शंका होत्या की मला ते जमतंय का नाही. पण जी जिद्द आणि चिकाटीमुळे मी या सर्वावर मात करून 12वीची परीक्षा पास झाले.
नमस्कार, मी सीमा संतोष काराळे, मुक्काम पोस्ट कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा. कुडाळ 101 अंगणवाडीतून मदतनीस म्हणून काम करते. माझी शाळा कराड येथे श्री संत तुकाराम हायस्कूल कराड येथे 10वी झाली माझी 98 साली. आत्ता मी 22 वर्षानंतर परीक्षा दिली. 2025मध्ये 12वीची परीक्षा दिली आणि मला बरेच जणांनी प्रोत्साहन दिले. माझ्या अंगणवाडी स्टाफने प्रोत्साहन दिले, माझ्या मिस्टरांनी प्रोत्साहन दिले, मुलांनी, आमच्या घरातल्या सर्वांनी मला खूप प्रोत्साहन दिले की तू शिक, आम्ही आहोत तुझ्या मागे. मग मी तिथून मग फॉर्म भरला 12वीचा फॉर्म भरून मग मला वाटलं नव्हतं की मी सुटेन म्हणून. मला अक्षरशः म्हणजे खूप आनंद झालाय की मी सुटले 12वी नाही का. मग मी पिन पुढच्या पिढीला सुद्धा हेच सांगू इच्छिते की तुम्ही पिन स्वतःची जिद्दीवर करा, अभ्यास करा आणि करून दाखवा. आई वडिलांना असं म्हणजे अभिमान वाटेल असं काम करा. एवढंच माझं सांगणं आहे. नमस्ते.
माझं नाव जयश्री प्रकाश कांबळे, मुक्काम पोस्ट कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा, अंगणवाडी क्रमांक 102 कुडाळ. मी माझे म्हणजे एकूण 84-85ला 10वी पास झाले. त्यानंतर घरातली परिस्थिती, आम्ही 4 बहिणी एक भाऊ, त्याच्यामुळे शिकताच आलं नाही परत. लगेच 17व्या वर्षी माझं लग्न झालं आणि त्यानंतर जो रणगाडा चालू झाला प्रपंचाचा तो झालाच. आणि 2000 साली मला बालवाडी म्हणून ग्रामपंचायतची बालवाडी म्हणून 2 रुपये मुलांच्या तर्फे मिळाले. हे मी चालू केली अंगणवाडी आणि बालवाडी. आणि नंतर मला अंगणवाडीचे प्रमोशन मिळाले 2001ला. आणि त्यानंतर जे माझी वाटचाल चालू झाली, त्याच्यानंतर घरचा प्रपंच, घरची मुले बाळे सांभाळून, मुलांचं सगळं व्यवस्थित करून, BLOचं काम आणि त्यात आणि अंगणवाडीचं आमचं BLO म्हणून पण आम्ही कामं केली. त्या सगळ्या रणगाड्यातून 12वी शिकायचं विसरूनच गेलं. नंतर असा विचार आला की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्यासाठी स्वतःसाठी केलं पाहिजे. नंतर आम्ही फॉर्म भरला हुंबा हायस्कूलला, ह्या वर्षी फॉर्म भरला आणि अभ्यास चालू केला. रात्री 12-12 वाजेपर्यंत सगळं काम उरकून हे करून, मुलांचं बघून, घरातला स्वयंपाक पाणी करून सगळा उरकून मी अभ्यासाला बसायचे. 1 ते 1:30 वाजेपर्यंत अभ्यास करायचं, परत सकाळी उठायचं, सगळा उपक्रम चालू ठेवायचा. त्यातून इतका आनंद, खूप आनंद झाला. 12वीला आपण पास होतो की नाही, मोबाईल नाही, तुमचं बाहेरचं कुठलं ज्ञान नाही, पण या मुलांच्या अभ्यासातून आणि आपल्या लहान लहान मुलांना शिकून जे जनरल नॉलेज आम्हाला आले आणि धाडसपणा ते ह्यातूनच आम्हाला म्हणजे हे झाला की आपण शिकलं पाहिजे. आपल्या ह्या काळात तरी आपण आपल्या मुलाबाळांच्या ह्याच्यासाठी तरी. आता माझी मुलगी नात मला म्हणते, आजी तू पास होणार का? मी म्हणलं बघू आता बाळा, तुझा तिसरा नंबर आलाय, मी पण काढणार तिसरा नंबर. आणि असं स्वप्नात नसलेला हा प्रकार जे मला माझ्या इतका हृदयाला हे झाला की मी माझ्या नातीला सांगितलं, बघ तू पास झाली ना, तिसरा नंबर आला, माझा पण तिसरा. इतका आनंद वाटला माझ्या लहान बाळांना की इतकी नाचत होती. पहिला पेढा मला दिला आणि इतका ते आनंद झाला माझ्या सुनबाईंना, माझ्या मुलाला, आई तू पास होणार नाही, पण मी ती जिद्द पार केली. असंच तुम्ही सर्व आत्ताच्या नवीन पिढीने असेच आपल्या आई वडिलाचे आणि आपले हे सांभाळूनच सगळा अभ्यास करा आणि जिद्दीने पास व्हा, हीच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.